हॅलो, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता खूप सारा पसारा पडलेला आहे बेडवर. तर दोन्ही बेडवर इतकाच पसारा आहे, कारण आम्ही नवीन बाळाला घरी घेऊन आलेलो आहोत आणि सध्या आमचे स्लीपलेस नाईट्स सुरू आहेत, कारण बाळ रात्री झोपत नाही अजिबात, दिवसा थोडंसं झोपतं आणि त्याला सर्दीसुद्धा थोडीशी झालेली आहे. त्याच्यानंतर मी काय केलं तर बेडशीट आणि बेड पूर्ण क्लीन केलेला आहे आणि अजून दुसऱ्या बेडवर अजून खूप सारा कपड्यांचा पसारा तुम्हाला दिसत असेल. तर अगोदर चहा घेतला संध्याकाळच्या वेळेचा आणि नंतर हे सर्व कपडे आवरायचे मी इथं ठरवले. तर विनूच्या बाबांनी जे फोल्डेबल क्लोथ स्टँड घेतले होते ना, तर त्या स्टँडवर जास्त ओझं मी ठेवू शकत नाही, तर ते ठे ठेवल्यामुळे तो दोन वेळा ॲटलिस्ट आता मोडलेला आहे. त्यामुळे त्या स्टँडला ना मी दोन पार्टमध्ये डिवाईड केलं आणि एका स्टँडवर विनूचे कपडे ठेवले आणि दुसऱ्या स्टँडचा वापर मी छोट्या बाळाचे कपडे ठेवण्यासाठी इथं करणार आहे. तर त्या स्टँडची जागा मी थोडीशी बदललेली आहे. थोड्या महिन्यांसाठी आम्ही इथे आलेलो आहोत, त्यामुळे जास्त काही फर्निचर इथं आम्ही आणलेले नाहीत. तर दोन बेड आहेत आणि एक टेबल, इतकंच या रूममध्ये आम्ही फर्निचर आणलेलं आहे. तर विनू इथं काही ड्रॉइंग वगैरे बनवत होता आपला. तर बेडशीट क्लीन केलं आणि बेड थोडा ठीक केला. थोडेसे बाळाचे कपडे इथं मी कॉर्नरला ठेवले आहेत पटकन घेण्यासाठी आणि बाळ इथं झोपलेलं आहे. आणि इथं या क्लॉथ स्टँडवरती मी बाळाचे छोटे छोटे कपडे अरेंज केलेले आहेत, ब्लँकेट्स आणि थोडे ड्रेस आणि छोटे नॅपकिन्स वगैरे, लंगोट वगैरे इथं ठेवलेले आहेत. तर हलकं फुलकं ठेवलेलं आहे, नाहीतर हे स्टँड कोलॅप्स होतं. तर विनूच्या स्कूलमध्ये ना उद्या रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार होते, तर त्यासाठी टीचरनी त्यांना काहीतरी स्वीट घेऊन यायला सांगितले होते. तर इथं आणलेले आहे चॉकलेट लॉलीपॉप. तर जितके होते तितके शॉपमधून इथं मम्मी घेऊन आलेली आहे. तर हे रोज शेपमध्ये आहेत थोडे आणि थोडे आहेत ना ते टेडी बिअरच्या शेपमध्ये आहेत. बॉईजसाठी चॉकलेट और स्वीट घेऊन येण्यासाठी सांगितलेलं आहे आणि गर्ल्सना राखी घेऊन यायला त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे सर्व लॉलीपॉप मी विनूच्या बॅगमध्ये इथं पॅक करून आताच ठेवत आहे, कारण सकाळी बाळाच्या गडबडमध्ये मला विनूकडे जास्त लक्ष देता येत नाही. आता मुलांसाठी वापरण्यासाठी, खाण्यासाठी इतक्या क्यूट क्यूट आणि मस्त मस्त अट्रॅक्टिव्ह अशा वस्तू आणि खाद्यपदार्थ आलेले आहेत ना, तर आमच्या वेळेला असं इतकं काही नव्हतं, पण ते सर्व पाहून ना आता आम्हालासुद्धा त्या सर्व वस्तू आणि खाद्यपदार्थ घ्यावेसे वाटतात. तर इथं विनूची बॅग आवरली, विनूला झोपवलं आणि आमची नाईट ड्युटी सुरू झाली. त्यानंतर इथं मी स्टार्ट केलेला आहे कंटिन्यू मॉर्निंगचा ब्लॉग. तर सकाळी पप्पांनी इथं उपीट पार्सल आणलेले होते ब्रेकफास्टसाठी. तर विनू इथं उपीट खात आहे स्कूलला जाण्या अगोदर आणि आज त्यांना ऑड ड्रेस स्कूलमध्ये घालून यायला सांगितलेले होते. आणि मम्मी इथं जेवण बनवत होती, तर इथं अंड्याची भाजी वगैरे बनवत होती, तर अंडी सोलत होती. चपात्या वगैरे सर्व मम्मीचं बनवून झालेलं आहे. आणि तो टिफिनमधूनही उपीटच नेणार होता, त्यामुळे जास्त पार्सल आणलेले होते. तर मी इथं विनूचा टिफिन पॅक करत होती. तर विनूला आहे ना हे हॉटेलमधला पार्सल जो आहे उपीटचा तो खूप आवडला, इतका आवडला की तो कंटिन्यू दोन ते तीन दिवस फक्त उपीटच हवं आणि ते हॉटेलमधलंच हवं म्हणून हट्ट करत होता. तर मम्मी तर अंडी उकडून त्याची भाजी बनवणार होती आणि इथं विनू झालेला आहे स्कूलसाठी रेडी.
तर इथं विनूच्या आणि माझ्या चप्पलचं प्रदर्शन मांडलेलं आहे, त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. आणि इथं झालेलं आहे सव्वा दहा, विनू गेलेला आहे स्कूलला. त्यानंतर मी घेतलेली आहे भाकरी आणि अंड्याची भाजी आणि एक डिंकाचा लाडू खाण्यासाठी. त्यानंतर मी इथं केटलमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण मला थर्मास भरून ठेवायचा होता आणि बाळाची फिडिंग बॉटलसुद्धा स्वच्छ धुवायची होती. आणि आम्ही इथं पाणी उकळून थंड केलेलंच पितो सर्वजण. आणि हा ओट्यावर सर्व काही पसारा तुम्हाला दिसत असेल तर हा आता मम्मीला स्वच्छ करायचा आहे, कारण तिची नाईट ड्युटी सुरू आहे आणि डे ड्युटीसुद्धा सुरू आहे, कारण सर्व जेवण आणि पसारा तिला आवरावा लागतो. आणि इथं झालेले आहेत सव्वा बारा आणि बाळाची झालेली आहे इथं रात्र सुरू आणि मी इथं बाजूला त्याच्या झोपलेली आहे. इथे बाळासाठी पप्पांनी काही शर्ट्स आणले होते, तर क्यूट क्यूट कलर्स होते यांचे आणि कपडाही अगदी स्मूथ होता. साईज थोडी कमी जास्त झालेली होती सर्वांची, पण छान होते ते शर्ट्स. ऑनलाईन मी काही ड्रेसेस बघून ठेवलेले आहेत, पण अजून ऑर्डर केलेले नाहीत, तर लवकरच मी ते ऑर्डर करणार आहे. काही शर्ट आणि काही पॅन्ट आणि काही रॉम्पर्ससुद्धा आहेत. त्यानंतर दुपारी जेवणामध्ये मी भात आमटी घेतली. तर आमटी थोडी तिखट होती, त्यामुळे त्याच्यावर एक चमचा तूप घेतले आणि अंड्याची भाजी घेतली. तर डिलिव्हरी झाल्यापासून माझं फिक्स असं रुटीन काहीच राहिलेलं नाही, सर्व टायमिंग चेंज झालेलं आहे. तर आंघोळचं टायमिंग, जेवणाचं टायमिंग, सर्व टायमिंग चेंज झालेलं आहे. तर आज माझी आंघोळ दुपारनंतर झाली. त्यानंतर दुपारी विनूही इथे स्कूलमधून आला होता व माझे पार्सलसुद्धा आलेले होते. तर हा बसलेला आहे इथं पार्सल ओपन करण्यासाठी. तर मी ऑर्डर केली होती बेबी फिडिंग बॉटल. तर ऑलरेडी माझ्याजवळ फिलिप्स ॲव्हेंटची फिडिंग बॉटल आहे, पण दुसऱ्या एका ब्रँडची मला वापरून पाहायची होती. सो मी ही लवलॅबची फिडिंग बॉटल ऑर्डर केलेली होती. बॉटल इतकी काही महाग नव्हती आणि झिरो टू थ्री मंथसाठी उपयोगी येईल अशी फिडिंग बॉटल मी ऑर्डर केलेली होती. तर ही बॉटल मी वापरून पाहणार आहे आणि नक्कीच याचे जे रिव्ह्यू असतील ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर न्यूबॉर्नसाठी ही फिडिंग बॉटल कशी उपयोगी येते किंवा उपयोगी येत नाही हे मी तुम्हाला नक्की सांगेन. तर नवीन ज्या मॉम्स असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगी होईल. विनूच्या स्कूलमध्ये ना every year rakhi making competition असतं. तर लास्ट ज्युनियर के जीलासुद्धा त्याने पार्टिसिपेट केलं होतं आणि राखी बनवली होती. आता सिनियर के जीमध्ये आहे तो आणि उद्या त्याच्या स्कूलमध्ये राखी मेकिंग कॉम्पिटिशन आहे. तर त्याची मी थोडीशी तयारी करून घेत होती आणि त्याला जे साहित्य हवं होतं ते सर्व इथं मी त्याला व्यवस्थित पॅक करून देत होती रात्रीच्या वेळी. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.